मित्रांनो, इतिहासात असे काही दिवस असतात जे कॅलेंडरवर तारीख नसून जखम असतात. तसंच मित्रांनो, आजचा दिवस म्हणजेच 1 फेब्रुवारी महाराष्ट्रासाठी फक्त एक तारीख नाही, आजचा दिवस आहे स्वराज्याच्या छातीत घुसलेली एक वेदना. 1 फेब्रुवारी 1689 महाराष्ट्राचा काळा दिवस आणि 1 फेब्रुवारी 1689 महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात दुःखद दिवस हा का मानला जातो, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहे, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराज म्हणजेच फक्त शिवाजी महाराजांचे पुत्र नव्हे, तर ते होते अतुलनीय योद्धा, संस्कृत, फारसी, अरबी भाषांचे विद्वान, स्वराज्यासाठी प्राण देणारे धर्मवीर. वयाच्या अवघ्या 32व्या वर्षी त्यांनी संपूर्ण मुघल साम्राज्याला हादरवून सोडले होते. औरंगजेबाला जर कोणाची सर्वात जास्त भीती वाटत होती तर ती होती संभाजी महाराजांची. महाराज पकडले गेले, पण इथेच खरी परीक्षा सुरू झाली. त्यांच्यावर अमानुष अत्याचार, अपमान, धर्मांतरांसाठी दबाव टाकण्यात आला. पण महाराज ठाम होते. त्यांनी म्हटलं, मरण येईल पण स्वराज्य आणि धर्म कधीही सोडणार नाही. मित्रांनो, तो दिवस उजाडला. 1 फेब्रुवारी 1689 संभाजी महाराजांचे अतिशय क्रूर पद्धतीने बलिदान करण्यात आले. त्या दिवशी महाराष्ट्र शोकसागरात बुडाला, स्वराज्य अनाथ झाले, इतिहास रक्ताने लिहिला गेला. म्हणूनच मित्रांनो, हा दिवस महाराष्ट्राचा काळा दिवस म्हणून ओळखला जातो. पण मित्रांनो, संभाजी महाराज गेले नाहीत, ते आजही जिवंत आहेत आपल्या स्वाभिमानात, आपल्या इतिहासात, आपल्या रक्तात. त्यांचे बलिदान आपल्याला शिकवते, अन्यायासमोर झुकायचे नाही तर धर्म, देश आणि स्वराज्य सर्वोपरी ठेवायचे. चला तर मग या काळ्या दिवशी फक्त शोक न करता संभाजी महाराजांचा विचार जिवंत ठेवूया. जर हा इतिहास तुम्हालाही अभिमान वाटत असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जो इतिहास विसरतो तो इतिहास घडवू शकत नाही. जय भवानी, जय शिवाजी, जय संभाजी महाराज.